नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilchkiprem ह्या मालिकेमध्ये आता खूप छान वातावरण आहे. इकडे जीवा आणि नंदिनीसुद्धा एकमेकांना समजून घेत आहे, तर काव्या आणि पार्थ हे एकमेकांच्या जवळ येत आहे. पण कसं असतं ना मैत्रिणींनो, कुठंतरी काहीतरी चांगलं घडतंय म्हणल्यावर त्यात मिठाचा खडा हा पडणारच. तसंच आता काही पुढील भागामध्ये होणार आहे. आता सर्व काही व्यवस्थित चाललंय. मालिनी पण तिच्या दोन्ही सुनांवरती भरपूर खुश आहे. तर आज सकाळी सकाळी दिवाळीचा पहिला दिवस असतो आणि सर्वांना उठणं लावण्यासाठी मालिनी सर्वांना खाली बोलवते. पार्थ, जीवा, विक्रम सर्वजण खाली आलेले असतात. तर मालिनी म्हणते, नंदिनी तू जीवाला उठणं लाव आणि काव्याला सांगते तू पार्थला उठणं लाव. तर दोघीही हो म्हणतात आणि आनंदाने त्या दोघी जीवा आणि आणि पार्थला उठणं लावण्यासाठी पुढे जातात. तर तेवढ्यात आता लगेच आपली छोटीशी पिऊ म्हणते, हे सर्व कशासाठी चाललंय? तर नंदिनी म्हणते, एक मिनटं बाळा, मी ना तुला ह्याचं पूर्ण महत्त्व सा समजून सांगते. तर आता नंदिनी मस्तपणे तिला त्या दिवाळीचं महत्त्व समजून सांगत असते. सर्वजण शांतपणे ऐकत असतात. तेवढ्यात तिथे आता वसुधाची आणि रम्याची एंट्री होते. यांची एंट्री झाली म्हणजे वातावरणामध्ये काहीतरी ढवळाढवळ सुरू होते. तर लगेच रम्या म्हणते, आई बघ ना, काव्या आणि पार्थ दोघंही किती खुश दिसत आहे. मी यांना कितीही वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरीही हे वेगळं होतच नाही आहे, काय करावं? तर वसुधा म्हणते, तू टेन्शन घेऊ नको, तुला वाटतंय ना ते एकमेकांच्या जवळ येत आहे, पण तुला एक गोष्ट आठवते की त्या दोघांचा डिवोर्ससुद्धा होणार आहे. रम्या म्हणते, ते सगळं खरं आहे गं, पण डिवोर्स होण्याच्या आधी हे दोघं पुन्हा एकत्र येऊ नये, आता हीच भीती माझ्या मनामध्ये सतत येत असते. वसुधा म्हणते, मलाही कधी कधी तसं वाटतं. लगेच तर वसुधा म्हणते, मग ह्या दिवाळीलाच फोडायचा का धमाका चांगला? तर रम्या म्हणते, हो आई, हे ना खूपच आता एकमेकांच्या जवळ यायला लागले, आपल्याला असं काहीतरी धमाका फोडायला पाहिजे की हे दोघं एका क्षणात वेगळे झाले पाहिजे. पण आता वसुधा आणि रम्याला ते काम करण्याची गरजच नाही, कारण इकडे मालिनीची जी मैत्रीण आहे ना सविता, ती सुद्धा आता मालिनीच्या घरामध्ये खूप मोठा धमाका फोडण्यासाठी येणार आहे. कारण तिला जीवा आणि काव्याचा जो एकत्र जो पेनड्राईव्ह आहे तो तिला मिळालेला आहे. आणि आता ती सुद्धा इकडे म्हणत असते की मालिनीने मला फराळासाठी बोलवलं आहे, तेव्हा हा पेनड्राईव्ह मी घेऊन जाणार आणि मालिनीला दाखवणार, म्हणजे मालिनीची जी सून आहे तिचा नेमका बॉयफ्रेंड कोण आहे हे मालिनीला कळणार आहे. म्हणजे आता घरामध्ये काय होणार आहे, घरामध्ये दिवाळीच्या ऐन मोक्याला दोन दोन फटाके फुटणार आहे. एक रम्या फोडणार आणि एक मालिनीची मैत्रीण फोडणार. तर आता हे फटाके कसे फुटताय आणि ह्याचा धूर कुठपर्यंत उडतोय हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.